श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. मी आणि आरू आज आलो आहे माझ्या माहेरी. माझं माहेर गोनवाडीला आहे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर, गोनवाडी नंदीश्वर. आणि आम्ही दुपारीच आलो आहे आणि आरूला आता मी भात आणि चारले, चपातीसुद्धा चारले. ते आता झोपायच्या मूडमध्ये, कारण दुपारी तिचा झोपायचा टाईम असतो, पण झोप काही झाली नाही म्हणून ती आता झोपणार आहे. हो ना आरू? तर तिला झोपवायचं आहे, तिला चारून टम केलं आहे आणि तिला झोपवणार आहे आता. पण त्याआधी मी मुंबईवर, आई पप्पा मुंबईवरनं येताना, आई पप्पा मुंबईलाच असतात, आता जत्रा आहे गावची म्हणून आई पप्पा आलेले आहेत, नाहीतर ते मुंबईलाच असतात, भाऊ बहीण सर्व मुंबईला असतात. मी आता गावी, लॉकडाऊनपासून मी गावी सेटल झाले. तर मग आता येताना आईला बहिणीला सांगितलं होतं माझ्यासाठी एखादा ड्रेस आणि काही टिकल्या वगैरे आण म्हणून, तर आईने आणलेत, येताना घेऊन आले. तर तुम्हाला दाखवते काय काय आणले. लायटर खराब झाला होता म्हणून आईला येताना लायटर आणायला सांगितला आणि आईने हा कुंकवाचा करंडा आणला आहे माझ्यासाठी, तिला आवडलं ना म्हणून घेऊन आले. त्या टिकल्या आणायला सांगितलं होतं अजून, आणि ही लेससुद्धा आणायला सांगितली होती बहिणीला, कारण की आता कधी टाईम भेटला की काही लेस वगैरे कशाला लावायचे असेल तर घेऊन ये, आपलं लावायला वगैरे होईल म्हणून. या धाग्याच्या गुंड्या पण आणायला सांगितलेले, कलरचे धागेच नव्हते. माझ्याकडे मशीन नाही पण हात शिलाईच करते मी, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा. टिकल्या आणायला सांगितल्या रोजसाठी ह्या लालवाल्या. ही नेल पॉलिश दिले बहिणीनी एक, ह्या पिना सेफ्टी पिन, आणि हा एक टॉप घेऊन आले ती. तिला म्हटलं एखादा टॉप घेऊन पाठव म्हटलं आईपाशी येताना. आणि ही ओढणी घेतली त्याच्यावर. हे ड्रेस बहिणीने पाठवून दिला आणि हे काय आणायला सांगितलं होतं छोटं मोठं लायटर वगैरे, टिकल्या, लेस, ते पण आणून दिलेत. आणि आई नेहमी नको नको म्हटलं तरी माझ्यासाठी एखादी साडी घेऊनच येते. ही साडीसुद्धा मला आईने आणली, तिला नको नको म्हणताना घेऊन आले. माझं कपाट आहे ना पूर्ण साड्याने भरलेलं आहे, ते माझ्या आईने जास्त करून दिलेले आहेत मला. कोणता सण असेल तेव्हा किंवा मी काहीतरी उपवास वगैरे करायला लागले की त्याचं उद्यापन करायचं म्हटलं की आईकडनंच माझी पहिली साडी असते. आणि आता ही साड्या नको आहेत म्हटलं भरपूर, तरीही ती माझ्यासाठी ही साडी घेऊन आले. म्हणजे ती म्हणते काय हलक्या साड्या आहेत, तुला रोज वापरायला होईल, तू काय कुठं जात नाही, कधी कधी नेसतेस तर हलक्या रोज नेसायला बरं म्हणून ती घेऊन येते. आणि मी उद्यापन उपवास वगैरे करायला लागली की सूर्यनारायणचा उपवास होता तेव्हा ही आईने मला साडी घेतली, पहिल्यांदा उपवास करते म्हणून. मग माझ्या भरपूर साड्या आहेत, त्या सर्व जास्त करून आईनेच दिलेल्या आहे, सण असेल तेव्हा किंवा उपवास असेल तेव्हा. आणि कधी आई इकडे आली माझ्याकडे सासरी मला भेटायला तेव्हाही काहीतरी घेऊन येते, धर असू दे तुझ्यासाठी म्हणून. तर भरपूर साड्या आईकडच्या, इकडच्या लग्नातल्या 2-3 साड्या असतील आणि दिराचं काही लग्न होते तेव्हा 1-2 साडी घेतलेली. तर इकडच्या सासरच्या एवढ्याच साड्या आहेत, बाकी सर्व आईनेच साड्या घेतलेल्या आहेत मला. त्याही साड्या कधी तर दाखवेन तुम्हाला मी.
आता म्हटलं ड्रेस थोडा घालून बघता येईल कसा वाटेल म्हणून, पण काय लाईटसुद्धा गेली. गावाकडे लाईटीचा हाच प्रॉब्लेम आहे, लवकर लाईट जाते. आता कधी येते काय माहीत, पाण्याची येईल म्हणतात, अजून तर काय आली नाही. 5-10 मिनटं 10 मिनटं झाली लाईट जाऊन, तर बघूया कधी येते. लाईटही आली 15 मिनिटाने. त्यानंतर शेजारचे आले होते, त्यांचं मिस्टर चालले होते दूध घालायला, तर हे पोरगं रडत होतं, त्यांच्या मागं लागत होतं म्हणून ते पोराला घेऊन आले होते असेच जस्ट बसायला. आणि नंतर ही पोरं आली ती त्यांच्या मागे मागे, त्या आरूही त्यांच्यासोबत खेळायला लागली. तेही 5-10 मिनटं बसले, चहा घेतला आणि तेही निघाले. आणि मी पण आता माझे ड्रेस घालून बघते. छान दिसतोय ड्रेस, छान दिसतोय ड्रेस. थोडा फिटिंग करावा लागणार आहे. ओढणी वगैरे छान आहे. आरू कशी दिसते मी? हा ड्रेस कसा दिसतोय मला?
ब्युटीफुल.
ब्युटिफुल दिसतोय. Thank you Aaru.
Sweet sweet.
Sweet cute cute cute
Cute cute.
Cute दिसतोय. Thank you.
Sweet sweet दिसतात.
क्यूट क्यूट दिसते. <laughs> Thank you बेटा. आरूने मला दिले कॉम्प्लिमेंट, छान दिसते म्हणून ना आरू. तुम्ही पण कमेंट करून सांगा कसा दिसतो हा ड्रेस मला. ही आईने साडी आणली. आईने साडी घेताना मला व्हिडिओ कॉल केला होता, तर त्यामध्ये खूप लाईट लाईट कलर होते आणि दोनच डार्कमध्ये होते. हा एक चॉकलेटी आणि हिरवा, हे दोनच डार्कमध्ये होते, बाकी एकदम लाईट कलर होते. मग गावच्या साईडला एकदम लाईट कलर चांगले नाही वाटणार, लगेच खराब झाले की उठता बसता खराब झाले की मग ते बरोबर वाटणार नाही. म्हणून म्हटलं आईला डार्कच कलर घेऊन ये, चॉकलेट वगैरे, म्हणजे खाली काय झाडू मारायला गेला काय लागलं वगैरे घाण तर एकदम लाईट कलरवर दिसून येते, म्हणून म्हटलं हा कलर घेऊन ये. आणि ही पण साडी खूप छान आहे, फॅब्रिक पण ह्याचा खूप छान आहे, कॉटन मिक्स आहे, एकदम अंगाला चोपून बसलेली आहे साडी. निऱ्या पण व्यवस्थित आलेल्या आहेत, इकडे तिकडे नाहीत काय नाही. छान झाली साडी, व्यवस्थित आहे, छान आहे. कशी वाटते ही साडी, कलर कसा आहे कमेंट करून नक्की सांगा. तिला मी सांगितलं होतं की येताना फक्त ड्रेस घेऊन ये म्हणून. बहिणीला सांगितलेलं की आईकडे ड्रेस पाठवून दे आणि काही टिकल्या वगैरे. तर आई म्हणाले आता पाडव्याला तू येणार आहे, सणसूद आहे, मग तुला एक साडी आणते. म्हटलं ठीक आहे आण. मग तिने एक आणलीच, पण म्हटली परत तिने विचार केला की एकाबरोबर दुसरी एक घेते अजून एक जोडीला सोबत हलक्या नेसायला रोज, म्हणून तिने ही एक आणली. मग तिने अशा दोन साड्या घेऊन आलेत माझ्यासाठी. नको म्हणताना सुद्धा एकच आणायची असेल तर आण म्हटलं, पण परत अजून एकासोबत दुसरी म्हणून अजून एक ही हलकी साडी म्हणजे म्हणते की रोज तुला डेली वेअरसाठी म्हणून ही पण घेऊन आले. तर आणि मी आईला पप्पांना म्हणत असते नका जास्त काय आणत जो आहेत माझ्याकडे भरपूर साड्या, तरी ऐकत नाहीत, आणतात. आणि मी म्हटलं कशाला एवढं करता, हाय हेच होत नाही घालणं कपडे. तर म्हणतात असू दे तुला कधी करत नाही म्हणतात. हा त्यांचा नेहमीचा डायलॉग आहे, कधी करत नाही म्हणतात, आणि ते सर्व करतात माझ्यासाठी. बेस्ट आहेत दोघंसुद्धा.
तर तुम्हाला कोणती साडी आवडली, ती चॉकलेटी का ही? दोन्ही पण छान आहेत. तुम्हाला कोणती आवडली तेही सांगा. आणि माझे आई-बाप्पा एकदम बेस्ट आहेत. नको काय म्हटलं तरी करायचं आणि मला काय हवे नको असेल तर नको म्हणत असली तरी ते घेऊन देतात. आणि काय मागायची गरजच पडत नाही काही त्यांना, मागायच्या आधी सर्व भेटतं. अजूनसुद्धा लग्न झाले तरीसुद्धा काही हवे असेल नको असेल तरी त्यांना नाही सांगितलं तरी त्यांना त्या गोष्टी समजतात आणि त्या घेऊन येतात. मला माहिती आहेत माझे आईवडील कसे आहेत, म्हणून मी माझी तुम्हाला जुनी डायरी दाखवली होती. त्या डायरीच्या पहिल्या पेजवर पण मी लिहिलं होतं की माझे आईवडील बेस्ट आईवडील आहेत, माझा परिवार खूप चांगला आहे, माझ्या परिवारात सुखात ठेवा, असं मी तुम्हाला मोटिवेशनल व्हिडिओतसुद्धा दाखवलं होतं, सांगितलं होतं ती डायरीसुद्धा. ते ह्याच्यामुळेच, कारण की न मागता सर्व भेटत आले आत्तापर्यंत. बरं असो, आता संध्याकाळी झाले, जेवायचा टाईम झाला आहे. मेन म्हणजे मी आईकडं कधी येते आणि आईकडं आलं आईला जे काय गोष्टी सांगितल्यात आणायला बहिणीला, टिकल्यान, ड्रेस, साडी काय पहिलं आल्यावर कधी बघते असं झालं होतं. मग दुपारीच आलो होतो, मग दुपारी आलं जरा बसली वगैरे, आरूला चारलं, ती पण झोपायचं म्हणत होती, म्हटलं आधी तिला चारावं. मग तिला चारून झालं की आता निवांत वेळ भेटलं, म्हटलं आधी कपडे बघावे कसे वाटतात काय, म्हणून हा सर्व पसारा काढला, चेंज केलं. म्हणजे मला ते बघितल्याशिवाय चेनच पडत नाही. आलो आणि आईकडं आणि बघितलं नाही काय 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 नाही, ते असं बघितलं की भारी वाटतं. म्हणून आता बघितलं आहे, सर्व चेक पण केलं काय काय आहे आणि सर्व गोष्टी चांगल्या आहेत ज्या आवडल्या मला, साडी पण ड्रेस पण. आणि आता आरू पण जेवलेली आहे, तिला झोपवणार आहे. आणि आता आम्ही जातो, मी जाते जेवायला, मी पप्पा आई जेवायचे, आम्ही जेवायला जातो. आता 9 वाजलेत आणि आमचं जेवणसुद्धा झालेलं आहे आणि आरूसुद्धा झोपलेली आहे. ती नेहमी माझ्या मांडीवरच झोपते, तिला झोपवले, आता तिला खाली टाकते. आरूला झोपवले आणि आता कविताही थोड्या लिहिते. आताशी 9 सव्वा 9 झालेत, मग अजून तासभर लिहीन मी आणि मग पुन्हा झोपेन. मग आता आईकडे तर आले, पण मला माझा वेळसुद्धा वाया घालवायचा नाही, मला काहीतरी करायचं आहे. माझे जे कामं आहेत ती तिथं टाईम नाही मिळाला सासरी करायला, ते आता टाईम आहे तर मी त्या करून घेणार आहे ते कामं. त्यासाठी आता 9:15 झाले तर म्हटलं थोडं 10 वाजे, तसंही तिकडे 10 10:30 11 वाजायचे झोपायला. अजून तासभर मी लिहीन, माझ्या ज्या काही कविता आहेत ते फेअर करायच्या आहेत, रफमध्ये लिहिलेल्या त्या लिहिते आणि मग थोड्या वेळाने झोपेन. सकाळी तसंही इथं जत्रा आहे, गोडाचं बनवायचं आहे, पोळ्या करायच्या आहेत, तर मग लवकरच उठायचं आहे. मग आधी थोडं लिहून मग झोपेन. मला माझा ती जी कामं ठरून आले आईकडे गेल्यावर जी जी करायची आहेत त्यासाठी मला वेळ वाया घालवायचं नाही, मग आत्ताच सुरुवात करते, आजपासूनच करायला घेतली सुरुवात. तर आता मी लिहिते कविता. थोडं लिहायचं होतं, लिहून पण झालेलं आहे. आता 10 वाजले, 10 सव्वा 10 वाजायला आलेत आणि मी पण आता झोपते. सकाळी लवकर उठायचं आहे, गोडाचं नैवेद्य करायचं आहे. आणि आतासाठी श्री स्वामी समर्थ.